शहरातील मध्यवर्ती श्याम चौकातून एक थरारक घटना समोर आली आहे, जिथे अचानक झालेल्या शॉर्ट सर्किटमुळे परिसरात काही काळ घबराटीचे वातावरण निर्माण झाले होते. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही.
amravati शहरातील श्याम चौकाजवळ जिथे नेहमीच नागरिकांची वर्दळ असते, तिथे सायंकाळी रघुवीर मिठाईच्या दुकानाजवळ अचानक भयंकर शॉर्ट सर्किट झालंय. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. शॉर्ट सर्किट इतकं मोठं होतं की विजेच्या तारांनी पेट घेतला आणि आगीचे भडके उडून आगीचे गोळे खाली पडू लागलेत. काही क्षणासाठी एक मोठा आवाज झाला, ज्यामध्ये नागरिकांमध्ये प्रचंड घबराट पसरली. सायंकाळी वर्दळीच्या वेळेत घडलेल्या या घटनेमुळे श्याम चौक थरारला. घटनेची माहिती मिळताच लोकांनी सुरक्षित ठिकाणी धाव घेतली, तर काही क्षणातच बघणाऱ्यांची मोठी गर्दी झाली. सुदैवाने आग वेळीच नियंत्रणात आणण्यात यश मिळाल्याने एक मोठी दुर्घटना टळली आहे. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी आगीच्या ज्वाळा आणि विजेच्या तारांमधील तणावामुळे आसपासच्या दुकानदारांनी तत्काळ सावधगिरी बाळगली.
ही होती amravatiमधील श्याम चौकातील घटनेची माहिती. सुदैवाने कोणतीही मोठी दुर्घटना टळली असली तरी अशा घटनांमुळे विजेच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. महावितरणने याकडे गांभीर्याने लक्ष देणं गरजेचे आहे. सध्या तरी परिस्थिती नियंत्रणात आहे. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.